अमरावती जिल्ह्याच्या दर्यापूर तालुक्यातील येवदा आणि नांदुरा या गावामध्ये गेल्या अनेक दिवसांपासून पिण्याचे पाणी मिळत नसल्याने व काही गावांमध्ये दूषित पाणी येत असल्याने आज महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाच्या उपविभागीय अभियंता यांच्या खुर्चीला संतप्त ग्रामस्थांनी फुलांचा हार घातला व मेणबत्ती लावून दर्यापूर तालुक्यातील वडनेर गंगाई व सागरवाडी येथील नागरिक आक्रमक आगळेवेगळे आंदोलन करण्यात आले गेल्या आम्ही तीन चार वर्षापासून आमचा येवदा एम्बेर असून नांदुरण एम्बेर असून आपण पाहतो की आपलं शानूळ जे दरना धरण आहे धरणात पाण्याची पातळी एवढी आहे की दोन वर्षी पूर्ण तालुक्याला विधानसभेला आपल्या जेवढी आपल्या गावं असतील एकशे छप्पन किंवा दोन शहरं पुरते एवढं पाणी आहे पण आमचं एवढा आणि नांदरून एम्बेअरवर पंधरा पंधरा वीस वीस दिवस पाणीपुरवठा होत नाही याला हे जबाबदार साहेब आहे किंवा ठेकेदार आहे हे लोक याच्या मनमानीमुळं ना तिथच्या सामान्य नागरिकाला आमच्या महिला भगिनी असतील तुम्ही पाहता आज मोठ्या संख्येने इथं महिला भगिनी आलेल्या आहेत आमचे बंधूही आहेत नाग ते इथं म्हणजे लोकांना त्रास द्यायचं काम करतात मी आजच्या निमित्तानं तेवढं तुम्हाला सांगतो की आम्ही हे शेंडे साहेब आहेत इथं हे उपविभागीय अभियंता आहे तुम्ही महिन्यातून किती दिवस इथं या हे इथं तुम्हाला हजर सापडत नाहीत म्हणून आम्ही यांचा आज निषेध म्हणून एक असं अनोख आंदोलन केलेलं आहे त्यांना आम्ही त्यांच्या खुर्चीला हार घालून भावपूर्ण श्रद्धांजली पर इथं आम्ही कार्यक्रम घेतलेला आहे